सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आणि देशाचे नेतृत्व कठोर हाताने विकसित करणाऱ्या, विकासाला नवी दिशा देणाऱ्या श्रीमती इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील काँग्रेस भवनात अभिवादन कार्यक्रम पार पडला. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी उत्साहात सहभागी होत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाला काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खैरनार, धुळे जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अलोक रघुवंशी, घरगुती कामगार काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष मधुकर मरसाळे, महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सौ बानुबाई शिरसाट, काँग्रेस सेवा दलाचे फारुख पटेल तसेच धनंजय गाळणकर यांच्यासह विविध शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात इंदिरा गांधी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाचे, आणीबाणीपासून विकास योजनांपर्यंत घेतलेल्या ठोस निर्णयांचे आणि देशाच्या प्रगतीतील योगदानाची उजळणी करण्यात आली. उपस्थितांनी त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. इंदिरा गांधींच्या जयंतीनिमित्त आयोजित हा अभिवादन कार्यक्रम काँग्रेस भवनात सामाजिक राजकीय वातावरणात आदरभावनेने पार पडला.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये ज्या वेळेला अजरता माजली होती, राजकारणामध्ये एक नवी दिशा देण्यासाठी त्यांनी या देशाला आणीबाणी तयार निर्माण करून आणीबाणीच्या काळामध्ये गरिबीचा गरिबी हटावचा नारा दिला. अन्न वस्त्र निवारा यासाठी त्यांनी आपले एक चांगलं प्रयोजन निर्माण केलं आणि आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधी आणि इंदिरा काँग्रेस पक्षाच्या दोन विभागण्या झाल्या. त्यात एक अर्स काँग्रेस होती आणि त्याच्यानंतर आय काँग्रेस झाली. त्याच्यामध्ये पक्षाचं सुद्धा चिन्हाचं विभाजन करण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेला गाय वासरू हे प-, निवडणूक अधिकाऱ्यांनी ते चिन्ह गोठवलं होतं, परंतु त्यावेळेला इंदिरा गांधींनी सांगितलं की बुवा आपल्याला कोणतं तरी निशाण चांगले पाहिजे, म्हणून हाताचा पंजा हा इंदिरा गांधींनी निवडला आणि त्याच्यावर पहिली निवडणूक घेऊन या भारत देशामध्ये काँग्रेसचा एक मोठा झेंडा या प-, इंदिरा गांधींनी रोवला. आणि आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी ज्या ज्या काही योजना राबवल्या, मग बा-, बँकेचं राष्ट्रीयकरण असेल, नंतर गोरगरीब जनतेला जे सावकारी व्यवहार व्यवसाय चालत होता त्यामध्ये त्यांचं, अ, मा-, मुठमारी होत होती, त्या, त्याच्यातून त्यांना सावरण्यासाठी त्यांनी बँकेचं राष्ट्रीयकरण केलं. अशा या आधुनिक भारताच्या, अ, माजी पंतप्रधान आणि आमच्या काँग्रेसच्या त्यांच्या नावानं हा पक्ष आजही ओळखला जातो, त्या इंदिरा गांधींची जयंती आम्ही काँग्रेस भवनमध्ये साजरा करत आहोत आणि आपण या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद.
जागर जनस्थान करता प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.